हरिओम. एकादशीचा संकल्प या अंतर्गत आज आपण पाहणार आहोत नृसिंह मंदिर, ताथवडे, चिंचवड इथल्या मंदिराविषयी. आजची एकादशी वैशाख वद्य एकादशी अर्थात अपरा एकादशी. चिंचवडच्या आसपास जो पूर्वीचा गावभाग आहे त्यातलंच एक छोटंसं गाव म्हणजे ताथवडं. या गावातील अंदाजे 200 वर्ष जुनी परंपरा असलेलं जागृत देवस्थान म्हणजे श्री नृसिंह मंदिर. या मंदिराशी संबंधित एक विशेष गोष्ट अशी की स्वर्गीय बाबासाहेब तथा ब. मो. पुरंदरे यांचं आजोळ मोकाशी. हे मोकाशी कुटुंब चिंचवड इथंच स्थायिक होतं. मोकाशी घराण्याचं कुलदैवत श्री नृसिंह आणि या मोकाशींकडे या मंदिराचं पुजारीपणसुद्धा होतं. दरवर्षी नृसिंह जयंतीचं नवरात्र या मंदिरात अगदी पूर्वापार पद्धतीनं साजरं आजही होत आहे. बमो लहान असताना उन्हाळी सुट्टी म्हणून आजोळी येत होते आणि हे नवरात्र साधारण मे महिन्यातच असतं. आजी आजोबांबरोबर मंदिरात जाणं तर व्हायचंच. नृसिंह जयंतीला प्रदोषकाळी देवळामध्ये कीर्तन असायचं. बमो असतील 7-8 वर्षाचे तेव्हाचा एक प्रसंग. नेहमीप्रमाणे जयंती साजरी करायला सर्वजण मंदिरात उपस्थित होते. कीर्तनकार बुवांचा निरोप आला की ते कीर्तनाला येऊ शकत नाहीत. आता पेच निर्माण झाला. आजीने छोट्या बळवंतला सांगितलं की तूच आता पुढे उभा राहून भक्त प्रल्हादाची गोष्ट सांग आणि एखाद दोन श्लोक म्हण, मग आपण गुलाल उधळून आरती करून घेऊ. काहीतरी चांगलं करून ही वेळ आपल्याला साजरी करायलाच हवी. मग काय, पडत्या फळाची आज्ञा घेऊन छोटा बळवंत टुणकन उडी मारून पुढे गेला. हातवारे करत, आवाजाची चढ उतार करत त्यानं नृसिंहाचं खांबातून अवतरणं आणि हिरण्यकश्यपूचा वध ही गोष्ट अगदी रंगवून रंगवून सांगितली. नारायण नारायण असं म्हणताना भक्त प्रल्हादाची ती जी बालमूर्ती होती तिच्या जागी सगळ्यांना बमो दिसत होते. सगळ्यांनी आरती करून प्रसाद वाटप करून उत्सवाची सांगता केली. बमोंच्या आठवणीच्या पोतडीतली ही एक विलक्षण आठवण. ते लिहितात की आयुष्यात प्रथमच व्यासपीठावर उभं राहून गोष्ट सांगितली आणि नृसिंहाचे आशीर्वाद मिळवले. पुढे कायमच अशी अनेक व्यासपीठं त्यांनी दणाणून सोडली हे तर आपण जाणतोच.
7-8 वर्षांचा भक्त प्रल्हाद आणि 7-8 वर्षांचा हा बळवंत. श्री नरसिंहाची कृपा होईल तर जन्म सफल होतोच याचा प्रत्यय आपण बघितला आहेच. आता अलीकडे या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. रस्ता रुंदीकरणामुळे रावेत ते डांगे चौक या मुख्य रस्त्यावर हे मंदिर आलं आहे. नृसिंहाची मंदिरं तशी क्वचित पाहायला मिळतात, परंतु पुण्याजवळ चिंचवड परिसरामध्ये असलेलं हे मंदिर आवर्जून भेट देण्यासारखं निश्चितच आहे. जय श्रीकृष्ण. नरहरे शामराज.